नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आणि श्रावणी चौथा सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चौथा श्रावणी सोमवार आहे, बघता बघता चौथा सोमवार आला, महिना संपत आला श्रावण महिना. एवढा पवित्र महिना असतो ना श्रावण महिना, जेवढा आपण पूजा व्रत वगैरे करतो ना तेवढं कमी असतं, कारण की श्रावण महिन्यासारखा शुद्ध आणि पवित्र महिना कोणताच नाही. कारण की या महिन्यामध्ये आपण स्टार्टिंगला सगळी साफसफाई केलेली असते, त्याच्यामुळं घरामध्ये पण शुद्धता असते सगळीकडेच. तर एवढा ख शुद्ध आणि पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना मानला जातो. तर आता श्रावण सोमवार म्हटल्यावर आपल्याला पूजा करायची, तर पहिला आपले लाडके बाप्पा जे आहेत ते गणपती बाप्पा आहेत. तर लाडक्या गणपती बाप्पाला आपण प्रथमतः मान देतो, कोणतीही पूजा असो तर गणपती बाप्पाला अभिषेक करून घेतलेला आहे. अगोदर मी पाण्याने अभिषेक करून घेतला, त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. तर मी इथं गणपती बाप्पाला पंचामृताना अभिषेक करत आहे. पंचामृत कसं बनवायचं, दूध, दही, तूप, मध आणि साखर याने पंचामृत बनवायचं असतं. तर पंचामृताने अभिषेक करून घेतल्यानंतर मी फुलांनी पण अभिषेक केलेला आहे, पुष्पांनी, आणि गणपती बाप्पांना त्यांच्या जागी त्यांना स्थापित केलेलं आहे. अग धूप दीप ओवाळलेला आहे आणि मग त्यांची पूजा करून गणपती बाप्पांना स्थापन केलेलं आहे. तर मी प्रथमतः सुरुवात जी केली पूजेला ती अभिषेक करायला ती गणपती बाप्पापासूनच सुरू केली.
मी एक दिवा तुपाचा लावते आणि एक दिवा तेलाचा लावते.
तर मी तुपाच्याच दिव्याने गणपती बाप्पाला पण ओवाळून घेते. आपण देवांना ओवाळताना तुपाच्या दिव्यानेच ओवाळावा आणि आपल्याला म्हणजे माणसांना वगैरे आपण ज्यावेळेस औक्षण करतो त्यावेळेस तुपाच्या दिव्या दिव्याने ओवाळायचं नसतं, तेलाच्या दिव्याने ओवाळायचं असतं. तर इथं बघू शकता मी आसन ठेवलेलं आहे गणपती बाप्पाला, आसनावरती गणपती बाप्पा बसवलेले आहेत, स्थापन केलेलं आहे, त्यांना हार घातलेला आहे, माळ घातलेली आहे आणि टोप आहे, हा छोटासा टोप आहे. तर मी असा गणपती बाप्पांना पण टोप घेतलेला आहे, कारण की मला आहे ना जेवढं सजवलं ना तेवढं कमीच वाटतं. देवघर खूप छान वाटतं असं देवघर सजवलेलं असेल तर, आणि दिवस पण आपला खूप छान जातो. सकाळी सकाळी जर आपण अशी पूजा केली ना तर घरामध्ये पण फ्रेश वातावरण राहतं. तर आपल्या घरामध्ये आपण जी पॉझिटिव्हिटी आहे ती आपल्याच हातामध्ये आहे, कशी बनवायची ती पॉझिटिव्हिटी. त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये प्रथमतः देवपूजेपासून सुरुवात करायची. आपली दिवसाची सुरुवात जर पूजेपासून झाली तर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी राहत नाही आणि आपल्यालाही फ्रेश वाटतं, आपलं कामामध्ये लक्ष लागतं. तर मी श्रीकृष्णांची आवडती म्हणजेच गाय आहेत, श्रीकृष्ण गायांमध्येच खेळायचे, त्यांचं बालपण गायांमध्येच गेलेलं आहे. तर मी त्याच्यासाठी आहे ना, माझ्याकडे गाय वासरूची मूर्ती नव्हती, मग मी जन्माष्टमीच्या मुहूर्ताने मी गाय वासरूची पण मूर्ती आणलेली आहे. तर मी अगोदर गणपती बाप्पाला अभिषेक केला. मग स्थापन करण्या अगोदर आपण कोणत्याही देवाची मूर्ती घेताना आपल्या देवघरामध्ये स्थापन करण्या अगोदर अभिषेक करूनच स्थापन करायचं, तरच देव पण येतं त्या मूर्तीमध्ये. म्हणून मग मी गाय वासरूला पण अभिषेक केलेला आहे आणि पूजा छानपैकी करून अशी त्यांना पण स्थापन केलेलं आहे गणपती बाप्पाच्या शेजारीच. आणि इथं मी बघू शकता किती छान असं गणपती बाप्पाला पण सजवले. तर आता आपल्याला पूजा जी करायची आहे ती महादेवाची करायची आहे. तर माझ्याकडे हे अशी महादेवाची पिंड आहे. तर मी महादेवाच्या पिंडाला अगोदर जलाभिषेक करत आहे. तर जलाभिषेक केला ना तरीही खूप झालं. आपण आपल्यापाशी जसं जमल ना तसं करू शकतो आपण अभिषेक. तर मी प्रथमतः जलाभिषेक करत आहे. आपलं जे पण म्हणजे आपल्या मागं जे काही असतं ना ते गोल आपल्या भोवती जो फेरा असतो तो ना निघून जातो. तर याच्यासाठी आहे ना देवांना अभिषेक करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर मी महादेवाला पंचामृताने अभिषेक करत आहे. अगोदर जलाभिषेक केला, त्यानंतर दुधाने अभिषेक केला, आता दह्याने अभिषेक करत आहे. तर दह्याने अभिषेक करून घेतल्यानंतर मग मी साखरेने अभिषेक करत आहे. तर अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करत अभिषेक करू शकतो. तर महिलांनी नमः शिवाय म्हणत जप करायचा असतो, पण मी ओम नमः शिवायच म्हणत जप करते. तसं छान वाटतं मला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणायला खूप छान वाटतं. तर मी ओम नमः शिवाय म्हणतच जप करत आहे. तर साखरेने केला, त्याच्यानंतर तुपाने अभिषेक केला आणि नंतर मग मधाने अभिषेक केलेला आहे. तर माझ्याकडे चंदन केसर मिश्रित त्याचं मी पाणी बनवलेलं आहे. त्याच्यानंही मी के चंदन केसर मिश्रितनं पण मी अभिषेक केलेला आहे महादेवाच्या पिंडाला. तर बघू शकता किती छान असं मी माझ्या भोळ्या मनाने जी काय माझ्याकडून होते तेवढं मी सेवा करत राहते आणि जसं मला माहिती भेटत राहते ना तसं मी करत राहते. मला जसं मी स्वामी सेवेत आले ना तसं हळूहळू सगळ्या गोष्टी माहीत होत चाललेल्या आहेत. तर तसं मी करत राहते. मला जसं माहिती होईल तसं मी करत राहते. माझ्याकडून काय चुकलं असेल ते मला माफ करा. माझ्याकडून काय चुकलं तर मला कमेंट करून नक्की सांगत जावा की काय झालेलं आहे, कुठं चुकले मी. कारण की कोणीही परिपूर्ण नसतं आणि कोणीही आईच्या पोटातून शिकून आलेलं नसतं. आपलं आयुष्य हे जे आहे ना हे शिकण्यासाठीच आहे. पूर्ण आपण आयुष्यभर शिकतच असतो सर्व गोष्टी, मग कुठलंही असो ते आपलं आयुष्य शिकण्यामध्येच असतं. तर माझ्याकडून काही चुकलं तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी इथं फुलांनी, पांढऱ्या पुष्पांनी पण महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक केला. त्याच्यानंतर मग पिंडीला पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि हे मी नवीन ताट घेतलेलं आहे.
पूजेसाठी माझ्याकडं पूजेचं ताट नव्हतं, मग मी गोकुळाष्टमीची खरेदी केली, त्याच्यामध्ये हे पण ताट घेतलेलं आहे नवीन. तर पूजा मांडण्यासाठी मला हे असं ताट पाहिजे होतं छोटंसं, तर मी हे छोटंसं ताट घेतलेलं आहे. इथं भस्म लावून घेते मी महादेवाला. आपल्या तिन्ही बोटांनी, मधले जे तीन बोटं असतात त्या तीन बोटांनी आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे महादेवाच्या पिंडीवरती. आणि मी चंदन केसर मिश्रित जे आहे ते टीका तो लावून घेते. तर चंदन के चंदन केसर मिश्रित जो टीका असतो ना तो पुरुषांनी घ रोज सकाळी लावावा आपल्या कपाळी. आपल्या कामाला आपण ज्यावेळेस जाता बाहेर पडतो त्यावेळेस आपल्या कपाळी हा टीका लावूनच बाहेर पडावं. जर पुरुषांनी हा टीका जर लावलेला असेल ना तर पुरुषांच्या भाग्यामध्ये लक्ष्मी येते. त्यासाठी चंदन केसर मिश्रित हा टीका भेटतो, तो टीका लावायचा पुरुषांनी. आणि इथं मी आज अकरा बेल वाहिलेले आहेत. कधी मला पाच भेटतात, मी जास्त बेलाची पानं तोडत नाही छोटंसं झाड असल्यामुळं. तर मी अकरा बेलाची पानं तोडलेले होते, जास्त तोडले होते, पण मी अकरा बेल वाहिलेले आहेत, काही खराब वगैरे चांगले चांगले बेलपान काढून. तर अकरा बेलपान वाहिलेले आहेत. तुम्ही आक तर एक जरी बेलपान वाहिलं ना तरीही ते खूप आहे, एकशे आठ वाहिलं तरीही खूप आहे. जसं भेटतात ना पानं तसे व्हायचे. आणि मी देठाचं आहे ना ते गाठ जी असते ते कट करूनच घेते आणि मगच बेलपान वाहते. तर इथे बघा माझी अशी मस्तपैकी पूजा चालू आहे. हा जो दवणा आहे हा मला मोठ्या महादेवावरून आणलेला आहे आईनं, भस्म आणि दवणा. तर हा दवणा मी प्रत्येक सोमवारी वाहते, प्रत्येक सोमवारी, असं नाही की श्रावण सोमवारीच वाहते, प्रत्येक सोमवारी मी हा दवणा वाहते महादेवाच्या पिंडीला. आणि पांढरं फूल जे आहे हे पांढरं फूल मी अर्पित केलेलं आहे. महादेवाचं अतिप्रिय फूल जे आहे ते पांढरं फूल आहे. गोकर्णीची मला दोनच फुलं भेटली तर ते दोनच फुलं मी वाहिलेले आहेत, अर्पण केलेले आहेत महादेवाला. तर दोन गोकर्णीची फुलं वाहिलेत. त्याच्यानंतरनं मला धोत्र्याचं फूल नाही भेटलं, फळ भेटलेलं आहे. तर धोत्र्याचं फळ मी अर्पण केलेलं आहे महादेवाला. जरी काही नाही भेटलं ना तरी आपण फक्त महादेवावरती बेलाचं पान आणि पांढरं फूल महादेवाला जरी अर्पण केलं ना तरी खूप झालं सोमवारचं. तर ही माझी सोमवारची पूजा कशी आहे नक्की मला कमेंट करून सांगा. मला खूप छान वाटतं अशी पूजा केल्यानंतर. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा मैत्रिणींनो, भावांनो. सर्वांना धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर श्री स्वामी समर्थ.